कधीतरी विचार केला का की तो पंढरीचा राणा आपल्याला दिसेल का? पैल दिसतील भार, दिंड्या पताका अपार, आला पंढरीचा राणा दिसतील त्याच्या खुणा, सुख वाटे मना डोळे बाह्य स्फूर्ती, उठिले गजर नामाचा दळभर वैष्णवांचा, तुका करी रीत ठाव तयासी बसावया वाव. हृदयात पांडुरंगाला साठवण्यासाठी हृदयातील पहिली अपवित्रता अशुद्धपणे काढायला हवी. हृदयात एक प्रकारची शुद्ध पोकळी निर्माण व्हायला हवी. नुसती पोकळी नाही तर भेटीची तळमळ सुद्धा असायला हवी. पोकळी निर्माण व्हायला वेळ लागत नाही महाराज. पोकळी निर्माण व्हायला हवी. ज्या पांडुरंगाला त्याच्या प्रेमात सहित भरायचं आहे तिथे सफाई नको का करायला? भगवंताला मी कालही बोलून गेलो, भगवंताला सगळं काही मंजूर असेल, सगळं काही चालेल, पण त्याला मात्र त्या भक्ताच्या हृदयामध्ये गर्व, अभिमान, मी केलं, माझ्यामुळे झालं, मी करणार आहे, मी जे करत होतो, मी जे बोलत होतो तेच झालं, हे ज्या भक्ताच्या मनात असेल, ज्या स्त्री पुरुष अबाल वृद्धाच्या मनात असेल, भगवंत त्याच्या हृदय रूपी मंदिरामध्ये कधीच निवास करत नाही. तिथे सफाई नको का करायला आपल्याला? म्हणून ते सफाई करण्यासाठी ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा सुंदर असा ग्रंथाची रचना केली. तेच आज तुकोबाराय करतायत. तुका करी रीत ठाव तयासी बैसावया वाव. नेमकी हीच अवस्था आज तुकोबांची झाली आहे, तुकोबारायांची झाली आहे. तुकोबांना आज पांडुरंग परमात्म्याचं अस्तित्व अजून स्पष्ट जाणवत आहे आणि त्यांच्या भेटीसाठी तुकोबा उत्सुक आहेत. ते शिगेला पोहोचलेले आहे. आला पंढरीचा राणा दिसतील तयाच्या खुणा, सुख वाटे म्हणा डोळे बाह्य स्फुरती. अरे त्या पंढरीच्या राण्याची, म्हणजे तो जो राणा आहे ना, राणा म्हणजे खूप मोठा शहेनशाह, बादशाह, महाराजा, त्याला भेटायला मलाही उत्सुकता लागून राहिली आहे आणि त्याच्या आगमनाच्या खुणा मला नक्की जाणवतील. आणि एक सांगू का, त्यांना भेटायला माझ्या बाह्य अगोदरच स्फुरण पावत आहे. म्हणजे जशी जशी पायीवारीची वेळ जवळ चालत येते, दिवसामागून दिवस निघत जातो आणि त्या पंढरीच्या राजाला भेटण्यासाठी जसा भक्त जवळ जवळ येतो, एक एक दिवस भेटण्यासाठी त्याची आतुरता असते, तसं त्याच्या अंगावरचे शहारे उमलत असतात. बाह्य अगोदरच स्फुरित झालेला आहे. मला भेटायला देव एकटा येणार नाहीये, त्याच्यासोबत वैष्णवांचं दळभार येणार आहेत. वैष्णवांचा दळभार आणि मला त्यांचे दिंड्या दिसतील, पैल दिसतील, भार दिंड्या पताका अपार. हा अभंग घेण्याचं कारण असं की आपण भगवंताला हृदयात साठवण्यासाठी प्रयत्न किती करतो? केलाय का आपण कधी प्रयत्न? बरं, आपल्याला वेळ तरी मिळतो का? हा प्रथमतः विचार आहे. कारण आपण आपलं जे चित्त आहे ते अगदी सूक्ष्म रूपाने कुठे ना कुठेतरी लपलेलं आहे, पण ते ओळखण्यासाठी मात्र आपल्याला जी जाणीवपूर्वक भगवंताच्या आश्रयाची गरज आहे ती कुठेतरी आपण सोडून येतोय. महाराज, भगवंतांनी अनेक लीला केल्या. कृष्ण जन्म आपण सर्वांनी ऐकला.